महिला प्रवाशांशी गैरवर्तणूक कराल तर खबरदार. गैरवर्तणूक रोखण्यासाठी रिक्षा, बसवर क्यूआर कोड लावण्यात येणार आहे. लातूरमध्ये मराठवाड्यातील हा पहिला प्रयोग आहे. तीन हजार रिक्षा, अठरा बस, पंचवीस कॉलेज बसवर क्यूआर कोड लावण्यात येत आहे.
कुठल्याही प्रकारचा वादविवाद निर्माण झाला किंवा कोणाला गरज पडली तात्काळ पोलीस मदतीची, एखादा ऑटो चालक आहे त्याला कुठल्याही प्रकारचा त्रास होत असेल किंवा प्रवासी असतील त्या प्रवाशांना त्रास होत असेल किंवा त्यांची एखादी बॅग विसरली असेल तर त्यांनी ते क्यू आर कोड स्कॅन करून स्वतःपाशी ठेवायचा. कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम झाला तर त्याच्यामध्ये ट्रॅक माय लोकेशन या पद्धतीचं सॉफ्टवेअर त्याच्यामध्ये ॲपमध्ये आहे आणि ते ट्रॅक माय लोकेशन केल्यानंतर पॅसेंजरने त्या ठिकाणी मोबाईल नंबर टाकल्यानंतर त्याचं ट्रॅकिंग हे कंट्रोल रूम, जे पोलीस कंट्रोल रूम बनवलेली आहे त्या ठिकाणून त्याचं ट्रॅकिंग होईल आणि त्यांचा काही प्रॉब्लेम असेल तो सॉल्व्ह केला जाईल.
आमचं लायसन नंबर आहे, नाव आहे, गाडी नंबर आहे, फोन नंबर आहे. स्कॅन बसवलेला आहे त्याच्यामध्ये. हो, रिक्षामध्ये पाठीमागे. त्या त्याच रिक्षातूनच प्रवाशांनी प्रवास करावा अशी आमची विनंती आहे.